हा, मस्त थंडी पडलेली आहे. जरा रात्रीचा आता जेवणानंतर फेरफटका मारू. छान वातावरणात एकदम मस्त वातावरण, थंडी छान. इथे जरा निवांत बसू जरा. नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता मी मुंबई उपनगरातील नायगाव येथील पवित्र धाम या एरियामध्ये आहे आणि आता इथे शांत वातावरण वातावरणात एकदम बसलेलो आहे. थंडी मस्त पडली आहे, शांत वातावरण. आता रात्रीचे दहा वाजले आहेत. जणू काही गावी रानात बसल्यासारखं वाटत आहे. हे मागे आपण गवत वगैरे बघू शकता, हे आपण बघू शकता, हे सर्व रान आहे ते बघू शकता. जणू काही गावी आल्यासारखंच वाटत आहे आणि छान वातावरण आहे. थंडी पण मस्त पडलेली आहे. इकडे भात शेती आहे, गावच्या सारखंच आहे. इकडे वाटेला लाईटी लावलेल्या आहेत, या फोकस लावलेले आहेत. हे इकडे रा-, इकडे अंधार आहे, ग-, जणू गावच्या सारखंच आहे सर्व. थंडी मस्त पडली आहे, सामसूम शांत वातावरण. या वाटेला ही पायवाट आहे आणि या पायवाटेला लाईटी लावलेल्या आहेत. ही सर्व भात शेतीची जागा आहे. छान वातावरण, गावच्या सारखेच माणसांची वर्दळ कमी आहे आणि एकांतात शांत वातावरणात असं बसल्यानंतर डोक्यातील विचार वगैरे सगळे निघून जातात. छान मस्त वाटतं. डोक्यात कोणताही विचार असेल तर एकांतात बसण्यासाठी हे उत्तम ही जागा आहे. हे आपण पाहू शकता. पुढे तिकडे ते बैठ्या चाळी आहेत. अशी क्वचित माणसं केव्हा तरी येणारी दिसत आहेत. आता कामावर येणारी जाणारी आहेत.
शांतता, छान शांतता आहे, मस्त वातावरण, थंडी, हवामान छान अशी जागा आहे.
जैसे कहीं हाँ.
संजय, कैसा हो?
बस ठीक है. तुमको कहीं पाँच रुपये सौ ले लो तो बीस रुपये हम दे.
तरी मंडळी, व्हिडिओ छोटासा आहे, तरी आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.